शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालयात
इकडं बघा, तिकडं काय?
या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून तहसीलदार गोविंद पेद्देवाड व गटविकास अधिकारी BT Chavan हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ग्राहक संरक्षण समितीचे जिल्हा कार्यवाह शिवाजी पेठे हे होते. या कार्यक्रमासाठी नायब तहसीलदार लालासाहेब कांबळे, तानाजी यादव, भगवान गवळी, तालुकाध्यक्ष ग्राहक संरक्षण समितीचे शिरूर अनंतपाळ श्रीधर शिंदे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजक पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार झुंबडे, गोडानपाल पाटोदकर हे होते. या ग्राहक दिनासाठी तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे सचिव सिद्धराम पटणे, महिला सदस्य सरोजताई गायकवाड व सर्व संघटनेचे सदस्य उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माणिक गायकवाड, कृषी विभागाचे प्रतिनिधी बालाजी राजवाडे, दुय्यम निबंधक संतोष भिडे, बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी सुधाकर पोळे, पत्रकार दयानंद कुंभार, राजकुमार काळे हे उपस्थित होते. शिवाजी पेठे, गटविकास अधिकारी चव्हाण यांनी जागतिक ग्राहक दिनानिमित्त ग्राहकांची वेळोवेळी फसवणूक होते. सध्या ऑनलाईन वस्तूची खरेदी करताना निश्चित फसवणूक होते, यासाठी ग्राहकांनी जागृत झाले पाहिजे. जर एखाद्या ग्राहकांची किरकोळ दुकानदाराकडून किंवा घाऊक व्यापाऱ्याकडून फसवणूक झाली तर त्याची तक्रार जिल्हा ग्राहक निवारण केंद्राकडे करावी, असे उपस्थितांना सांगितले. यामध्ये अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस यांची पण उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून यावेळी सर्व प्रमुख अतिथी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी पायातले वाहन बाजूला ठेवून
आणि मी शब्दसुमनाने स्वागत करतो.
प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन केले. परंतु बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी
त्यासोबतच मंचावर उपस्थित असलेले तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार साहेब साहेब, माननीय श्री भीमराव जुमडे साहेब, श्रीमती संगीता कोतवाडे माननीय श्री उमाकांत बोळगावे साहेब, माननीय श्री SS Patne साहेब, श्रीमती सरोजाबाई गायकवाड आणि श्री कल्याणराव बर्गे यांचंही या ठिकाणी मी शब्दसुमनाने आपणा सर्वांचं उपस्थित या गावातील प्रतिष्ठित ग्राहक, प्रतिष्ठित नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
सुधाकर पवळे मात्र पायात वाहन घालूनच दीप ते किती सुसंस्कृत आहेत हे उपस्थितांमधून चर्चिले जात अध्यक्षीय समारोप तानाजी यादव यांनी केले. तर आभार पाटोदकर यांनी मानले. यामध्ये सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सर यांनी केले. या जागतिक दिनाच्या कार्यक्रमाला बऱ्याच विभागांनी, विभाग प्रमुखांनी दांडी मारल्याचे दिसून आले.
त्यांचे या आणि चव्हाण साहेब यांच्या माहीत आहे. आपली भारतीय संस्कृती नेहमी प्रकाशाची पूजा करत असते आणि त्या प्रकाशाच्या उजेडामधून, त्या उजेडामधूनच, त्या प्रकाशामधूनच आपणाला पूजन होत आहे.
कार्यक्रम अगदी यशस्वीरित्या पार पाडण्यात आला.
हेच ते सुधाकर पवळे, उपविभागीय अधिकारी, बांधकाम विभाग, शिवरामपाट. सर्वांच्या पायातील वाहन बाजूला ठेवून सर्व पदाधिकारी व प्रशासकीय अधिकारी, त्यामध्ये तालुक्याचे न्यायदंडाधिकारी पेद्देवाड गोविंद हे सुद्धा पायातील वाहन बाजूला ठेवूनच प्रतिमेचे पूजन केले व दीपपूजन केले. परंतु या उद्धट अधिकाऱ्याच्या पायात वाहन ठेवूनच प्रज्वलन केले. यामध्ये ह्या अधिकाऱ्याचा उद्धटपणा व रोमटपणा सर्व उपस्थितामध्ये चर्चेला जात होता.